महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसतंय. त्यामध्ये स्त्रिया आणि अल्पवयीन मुलींचा विनयभंग आणि अत्याचार होण्याच्या घटना जास्तच आहेत. अशीच एक घटना महाड तालुक्यातील नांगलवाडी येथील एम्बॉय कॉलनी कॉर्नर येथे नुकतीच घडली आहे. पीडित महिला या त्यांच्या मुलांना शाळेत सोडायला जात असतानाच आरोपी हा पीडित महिलेचा सतत पाठलाग करत असभ्य भाषेत बोलून पीडित महिलेशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करू लागला. संबंधित महिलेच्या मनात लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केल्याने आरोपी विरोधात पीडित महिलेनं तक्रार दाखल केली. सुजान समद गोडमे, राहणार नाते, तालुका महाड येथे असं आरोपीचं नाव असून विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार निलिमा गायकवाड या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करतायत.